गोष्टीकडे?
अरे बाबा, निवडणुकीमध्ये ज्यावेळी विजय मिळतो त्यावेळी स्पर्धी जिंक जिंकलेला योद्धा हा आनंदानं गरजत असतो. राग कुणाला आला, मला काय राग येत नाही. तो राग का यावा? कारण विजयाच्या धुंदीमध्ये सगळेच नाचत असतात. प्रस्थापित नुसते गुलाल उधळत होते आणि विस्थापित बांधावर न बघत होते. आता पहिल्यांदा प्रस्थापितांना इकड तिकडच्या वाईट धक्का बसला तर कशाला वाईट वाटून घ्यावं? आम्ही बी सोसलंय तसं सोसायचं.
हो, काय सांगाल? खरं तर सध्या तुम्ही प्रचाराला आला होता, मात्र प्रचार वेगळ्याच ठिकाणी जाताना दिसला, कारण ज्या पद्धतीनं राजन मालकाच्या मुलांना त्या ठिकाणी नाद करा पण अनगरकरांचा करू नका अशा पद्धतीनं उपमुख्यमंत्र्यांना चॅलेंज दिलं होतं. काही दिवसापूर्वी उपमुख्यमंत्र्यांचा पण दौरा झाला, त्यांनी सुद्धा त्याची दखल घेत फुगा हा फुटत असतो असं म्हणले, दहशत फार काळ चालत नाही. मात्र तुम्ही त्यांच्या जे वक्तव्य होतं त्याचं समर्थन केलेलं आहे, कशा पद्धतीने पाहता या सर्व गोष्टीकडे?
अरे बाबा, निवडणुकीमध्ये ज्यावेळी विजय मिळतो त्यावेळी स्पर्धी जिंक जिंकलेला योद्धा हा आनंदानं गरजत असतो की बाबा नाद करा पण आमचा करू नका. पण हे म्हणायला काय कुणाचं प परमिशन काढायला लागतं या. त्यामुळं मला वाटतं की तो आनंद उत्सव असतो, ते साजरा सगळेच करतात. बरं, राग कुणाला आला, मला काय राग येत नाही. तो राग का यावा? कारण विजयाच्या धुंदीमध्ये सगळेच नाचत असतात. गेली अनेक वर्ष विस्थापित प्रस्थापितांच्या विरोधामध्ये लढत होते आणि प्रस्थापित नुसते गुलाल उधळत होते आणि विस्थापित बांधावर न बघत होते. आता पहिल्यांदा प्रस्थापितांना इकड तिकडच्या वाईट धक्का बसला तर कशाला वाईट वाटून घ्यावं? आम्ही बी सोसलंय तसं सोसायचं.
भाऊ, पण अजित अजित पवार अजित अजित पवार नाद करायचा नाही असं ते वक्तव्य होतं कुठंतरी.
चॅलेंज यातून चॅलेंज दिला असं वाटतंय.
नाही, मला फक्त टी व्हीवर मी बघितलं, मला अनगरकरांचा नाद करायचा नाही एवढंच मला ते दिसलं. ती पुढं बातमी कशी गेली मला काही माहीत नव्हतं.
नाही नाही, सुरुवातच अशी होती, अजित पवार नाद करा पण अनगरकरांचा करू नका.
अजित पवारांचा नाद करायचा नाही अशी सुरुवात होती ती.
नाही, ते आता ते तुम्ही बोलताय, मला ते ऐकूच आलं नव्हतं त्यावेळेचं. त्याच्या पुढचं मला ऐकू आलं तेवढं मी सांगितलं.
भाऊ, तुम्ही आता आता सांगताना म्हणाले की म्यानामध्ये खून लाग रक्त लागलेलं तलवार, नेमकं काय तो प्रकार नेमका?
आ
आता आपण बोलताना सांगितलं की म्या- खून लाग तलवार
अरे मी असं सांगितलं की ही लढाई विस्थापितांची आहे.
तलवार लाग.
भाऊ इकडं.
राजन मालक, तुम्ही विस्थापितांची लढाई लढायला बरोबर आला.
समोर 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 भाऊ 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 समोर कॅमेराकडे.
खऱ्या अर्थानं आम्हानी प्रस्थापितांच्या विरोधामध्ये आम्हा लढण्यासाठी आमचा जन्म झाला. तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून आला, आम्हाला आनंद वाटला. विस्थापितांची गुढी खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये, देशामध्ये सन्मानाची उभा राहिली पाहिजे, ही माझी त्यामागची भूमिका होती.
भाऊ, खरं तर राजन पाटलांनी देखील माफी मागितली होती ह्याविषयी.
वा
काय आहे की कुणी माफी मागितली ते तुम्ही सांगता, हे आता मला कळालं. काय आ-, आम-, आम्ही म्हटलं बाबा की वाड्याच्या विरोधात कोणतरी बोललं की आम्हाला बरं वाटतं, कारण आम्ही गावगाड्यातले आहेत, त्यामुळे आमचा संघर्ष वाडा विरुद्ध गावगाडा आहे.
तुम्ही सुद्धा म्हणालात. हम्म.